हा,
गाडी.
गाडी तर घेऊन देईन तुम्हाला मी. सेकंड मधून नाही, नवीनच गाडी घेऊन देईन तुम्हाला मी.
हम्म.
पण आताच लगेच नाही.
किती महिने?
पाच सहा महिन्याने अजून.
खरं आर एक्स हंड्रेड घेऊ काय?
नाही, एवढी भारी भारीतली गाडी.
नाही, दीड लाखालाच येते पाहिजे.
स्कूटी नवीन काढून देईन.
स्कूटी नाही, बाईक पाहिजे.
बाईक लगेच नाही, लगेच एवढी मोठी गाडी
स्कूटी नाही तर बाईक पण येते. बाईक तुला सत्तर हजारामध्ये पण भेटेल.
नाही. बाईक लगेच नाही, स्कूटी घेऊन देणार तुम्हाला. दोघात वापरायची. तू किती वर्षाचा आहे?
दोघात एकाच्याच नावावर गाडी निघते.
हा मग. हम्म. मग काय तुला वेगळी आणि त्याला वेगळी का?
मग मग कसं असतं तू सांग, एक गोष्ट सांग.
असं थोडी असतं दादा. म्हणजे तुला कुठं जायचंय?
थांब, तू सांग.
दादा कामाला जातो ना.
थांब ना, थांब.
हा.
तू हे बोलतीये, तुला आता तुला हे वाटते आता माझा आहे. गाडी कोणाच्या नावावर निघती?
दादाच्या.
बरोबर.
हा.
लायसन्स कोणाचं असेल?
दादाच.
आणि मी बाय चान्स कुठं बाहेर घेऊन गेलो मग?
मग तू थांब ना जरा, तुझं वय किती आहे आता? थांब ना जरा तू.
हम्म म्हणजे एवढी तो देईन का गाडी, तुला वाटतं का? तुला
म्हणूनच म्हणते, आता तुझं किती वय आहे? सतरा आहे ना?
पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी.
म्हणजे आता घेऊन ठेव. मला काय अठराचं झालं, तीन महिन्यांनी लगेच लायसन्स बनन माझा. काय पाच महिन्यांनी गाडी घेऊन दे.
हम्म.
मग काय, ऑगस्टला बर्थडे, लायसन्स काढतो तेव्हा झालं. टेन्शन नाही मला तर.
तसं नाही रे दादा. मी अनुला पण म्हणले घेऊन दे ना. अनु आता म्हणत होता घ्यायचं.
हम्म, घेऊ दे, घेऊ दे ना, काय
कॅम्प्युटर घ्यायचंय त्याला.
कॅम्प्युटर काय फायदा आहे त्या कॅम्प्युटरवर?
अरे त्याचं काम आहे.
काय काय
काम आहे त्याचं कॅम्प्युटर.
काय होतंय?
नाही, कॅन्सल केलं.
हा,
कॅन्सल केलं.
काय कॅम्प्युटर?
नको म्हणलं. तेच म्हणलं थांब आता, एवढं हे फिटलं ना, हे बाकीचं सगळं कर्ज फिटलं ना, मग मी आपण नवीनच काढू म्हणलं गाडी. जुनी घेऊ.
गाडी का लॅपटॉप?
लॅपटॉप नाही घेत आता.
गाडी.
हा, त्याला मी जुन्यातून घेऊन देणार होते.
दोन्हीतून काय नाही, चार पाच महिने चालवण.
सेकंड मधून. हा, सेकंड मधून काय फायदा नाही कोणी वापरलेला आपलं. सा तेच म्हणलं स्कूटी घेऊन देईन त्याला.
स्कूटी बेस्ट आहे, पण मला बाईक घ्यायची. मला घ्यायची.
घेऊन देईन, पण लगेच नाही.
हे बघ, तुला दाखवतो या दोघांमधून कोणची सांग. एक आर एक्स हंड्रेड आहे, अजून एक अं, विचार केला आर एक्सचा, पण ते पण एवढे मला काय वाटत नाही. तिचा तर एवढा काय पत्ता फिक्स नाही आहे आर एक्सचा.
पाय दुखायला लागले माझ्या खुर्चीवर बसून रे.
हे बघ, ही आर एक्स.
हे आर एक्स काय आहे ते मला समजत नाही ते.
अरे गाडीचा फोटो आहे हे, म्हणजे ही वाली गाडी.
हे एवढी भारीतली गाडी लगेच घेऊन दे म्हणतो.
सेकंड मध्ये तर भेटते ही.
गाडी चालवता येते का तुला?
ही आर एक्स हा येते ना गाडी, ये- येते येते मला.
गाडी घेऊन दे म्हणतोय. अजून दोन वर्ष टाइम आहे त्याला लायसन निघायला.
कश नाही, एवढा टाइम नाही लागत,
दोन वर्ष. मग
लगेच म्हणतो. अजून एक ही आहे, ही वाली,
हे कसले?
ही यामाची, यामाचीच आहे का? थांब, होंडा काय बघू दे मला बघ कशाची. हिरो एक्सपल्स कोणत्या तरी कंपनीची, आता ध्यानात येत नाही.